देवा तुमचं नाव काय माझं नाव चंद्र विभूती म्हणून तुम्ही कुठे आलात आम्ही पहिला कर्नाटकच आहे आता सध्या चिकलटाना मध्ये स्ट्राईक झालेला आहे इथं दहा दहा दा पंधरा वर्षापासून इथं घर वगैरे घेऊन पलाट घेऊन इथं घर बांधून तुमचा व्यवसाय काय आमचे व्यवसाय का आता दोन तीन महिन्यापर्यंत आमची सेवा राहते बाय असं परंपरापासून आलेलं आहे वळखी वळखीच घर असते नाही ओकळी ओळखीच असले तर पण त्यांच्या घरी जाऊन भजन बोलतोय त्यांची खुशी वरून दिले तर घेऊन जाते आणि मग इतर बाकीच्या दिवशी बाकीच्या दिवशी पेटी रिपेरिंग करतो आपला आणि टोलेरच शेट कव्हर बनवतो असंट्या लहान लेकराला शिकवतो पेटीत आपला वगैरे वादन शिकवायचे का शिकवायचे पण मला एक सांगा तुमचं नाव काय दादा तुमचं महांत। नाव दुर्गेश महांती दुर्गेश महती मला सांगा हा तबला असा गळ्यात वाजवणं तिथं सोपं नाही बरोबर आहे हे कसं शिकलं तुम्ही म्हणजे परंपरापासून आलेलोचा आणि अजोबा आलेलं तुमची किती पिढी आहे याच्यामध्ये या आमची मोठी पिढवी लि म्हटलं तर आमची दादा पहिला पूर्व कीर्तनकार होता आमची पहिला नाटक करणार होते राम लक्ष्मणचं हनुमानचा रामलीला रामलीला करणार राम, होता आता रूप धारण वगैरे सोडलेलं आहे आम्ही आता फक्त महाराज सारखं लावून घर घरी लोकांचा काय अनुभव अनुभव म्हणलं तर खालावंत दहा पंधरा माणसामध्ये एक पाच माणसं खालावंत राहते आले की हे बाबा या माळकरी माणसं एक भजन गर, मोला असं बसून चाय पा कलाची एक कलाची किंमत करते आपल्याला शासनाकडून तुम्हाला काही मदत मिळते काय नाही शासनाकडून काही मदत मिळते शासनाच्या दरबारी तुमची नोंद तरी आहे का तुम्ही हे कलावंत अशा प्रकारचे आहात म्हणून काय वगैरे ते आमचे भाऊ वगैरे आकाशवाणी दिले होते परभणीला दिले होते उस्मानाबाद आकाशवाणीला दिले होते औरंगाबाद मध्ये फिरता का पहिला आम्ही इथं फक्त आता तीन महिने म्हणले तर औरंगाबाद मध्ये संभाजीनगरला फिरतो आणि तुमची अशी किती लोक आहेत आमची तीन दोन मंडळी आहे अजून एक मंडळी आहे असं दोन मंडळी आहे ते पण तिकडं फिरते आपला उल्का नगर तिकडं इथे संभाजी संभाजीनगर संभाजीनगर बाकीचे तुमचे जे तिकडचे कर्नाटक अजून काही मंडळी इकडे इकड दुसऱ्या बाकीचे मध्ये पण राहते आमच्या पाहुणे पुण्यामध्ये पुणे मध्ये राहते कोण समाज येता आमची हिभूती जंगम मध्ये येते जंगम जंगम मध्ये येते भिक्षा जंगम म्हणते आम्हाला चालेल धन्यवाद